कोलकाता इथल्या सरकारी रुग्णालयात डॉक्टर तरुणीवर झालेला अत्याचार आणि हत्येप्रकरणी जलद न्याय मिळावा यासाठी पंतप्रधानांनी हस्तक्षेप करावा अशी मागणी I M A अर्थात भारतीय वैद्यकीय संघटनेनं केली आहे. या प्रकरणी न्यायाची आणि डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी कठोर कायद्याची मागणी करणारं पत्र भारतीय वैद्यकीय संघटनेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. सगळ्या रुग्णालयांचे सुरक्षा नियम हे विमानतळाप्रमाणे असावेत अशी मागणी देखील या पत्रात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पीडितेच्या कुटुंबियांना योग्य ती आर्थिक मदत करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या घटनेतील पीडितेला न्याय मिळावा आणि यासाठी देशातल्या विविध राज्यांमधल्या डॉक्टरांनी पुकारलेल्या चोवीस तासांचा संप आज सकाळी सहा वाजता संपला. राज्यातही या संपाच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यात निदर्शनं करण्यात आली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ज्या रुग्णालयात ही घटना घडली त्या आरजी कार रुग्णालयाच्या परिसरात येत्या सात दिवसात कोणतंही आंदोलन, सभा आणि रॅलीला परवानगी दिली जाणार नाही असं पोलिसांनी म्हटलं आहे. या परिसरात नागरी सुरक्षा संहितेनुसार कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आला आहे. या घटनेनंतर त्रेचाळीस डॉक्टरांची केलेली बदली ही पश्चिम बंगाल सरकारनं रद्द केली आहे. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या हस्तक्षेपानंतर या बदल्या रद्द करण्यात आल्या आहेत.